आपलं स्वागत. आपण कर्जत पोलीस स्टेशन येथील चव्हाण कुटुंबियांवरती जो प्रसंग घडलेला आहे त्याची सखोल चौकशी त्यांच्याकडून आपण ऐकणार आहोत. आणि त्याची पार्श्वभूमी एक अशी आहे की रात्री अपरात्री चार जानेवारी रोजी बजरंग दलाच्या तीस ते चाळीस जणांनी येऊन होलेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी त्यांना दमदाटी करून, शिवीगाळ करून, त्यांना अश्लील शिवीगाळ करून, जातीवादी शिवीगाळ करून तुम्ही गुरं विकण्याचा धंदा करता अशी असे अपशब्द वापरून त्यांना दमदाटी करून बजरंग दलाचे लोक तिथून निघून गेले आणि त्यांच्या जीवितास धोका आहे. चव्हाण कुटुंबीय एकदम भयभीत झालेला आहे. त्यामुळे आज त्यांच्या तोंडून आपण प्रतिक्रिया ऐकू.
रात्रीच्या एक वाजता बजरंग दलाचे म्हणून आले आमच्या इथं. गाड्या होत्या दहा, सात आठ दहा गाड्या होत्या आणि एकच गाडी नंबराची होती, बिगर बाकी बिगर नंबराच्या होत्या गाड्या. आणि ती रात्रीच्याला येऊन आम्हाला अं, इकडं तिकडं धिंगाणा घालायला लागली, इकडं तिकडं हे करायला लागली. आमची कुणी घरी नसते ती, आम्ही बाया बायाच घरी असतो. आमची पोरं ड्रायव्हर आहेत, जिकडं तिकडं आमची पोरं ड्रायव्हर आहेत. एक पुन्हा मुंबई चालते ती, कसल्या गाड्यांवर कामं करते ती आमची पोरं. आणि हे हातात ह्यांच्या काट्या ह्या होत्या, त्या बघून आम्ही खूप घाबरलो. आम्हाला भीतीची ही निर्माण झाली या, तर ह्याच्यासाठी आम्हाला ही पाहिजेत, न्याय पाहिजे. ते आम्हाला कळलं नाही, आम्हाला ही कशामुळे आली, काय झालं, आम्ही काय केलं, आम्ही कुणाच्या गुन्ह्यात नाही, आम्ही कशाच्या कुणाच्या कशा धाग्यात नाही, ही नेमकं आम्हाला काय म्हणून हे केलं. आम्ही सभ्य माणसं आहेत, आम्ही काय कुणाच्या ह्याच्यात जाणारी नाहीत. एक दीड वाजता आले ती या.
हा, आले आणि ते तुम्हाला काय बोलले?
आम्हाला बोलले कोण आहे इथं बाहेर हे करा. आम्ही झोपलेली होती, सगळी गार झोपलेली होती, कुणी असं जागं नव्हतं. बाहेर आल्याच्या नंतर गुरं ही सगळी लागली करायला, इकडं तिकडं बघायला लागली, अं, फिरायला लागली,
हम्म.
आमच्या गुरांना हात घालायला लागले ते लोक आले की.
धिंगाणा घा धिंगाणा घालायला लागली इकडं.
जवळजवळ चार पण आम्ही बजरंग
हम्म.
बजरंग दलाची आहे म्हणून
दलाचेच म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही विचारल्यावरून
बोलले मागट्यांनो बाहेर या.
हम्म.
मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यावर बघितलं तर जवळजवळ चाळीस ते पन्नास माणूस होतं ते.
हम्म.
त्यांच्याकडं दोन स्कॉर्पिओ होत्या आणि पाच कार होत्या आणि बाकी गाड्या त्यांनी तिकडं अंधारात लावल्या होत्या, त्यामुळं काही ते आम्हाला दिसल्या नाही. पण जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस माणूस त्या गाडीतून खाली उतरलो होतो आणि प्रत्येक जण येऊन नाही का आमच्या गुरांना हात घालायला लागले. पण काय असं मराठी माणसांनी गुरं सांभाळणं गुन्हा आहे का?
अशी म्हणले आम्ही.
ते बोलले की आम्ही चौकशी करू, पण आम्हाला चौकशी करून बी हे नक्की लोक कोण होते आणि एवढ्या रात्री अपरात्री आमच्या घरी यायचं ह्यांचं कारण काय, हे कारण बी आम्हाला कळालं पाहिजे आणि हे लोक कोण होते हे पण आम्हाला कळालं पाहिजे.
हा.
मिस्टर जे हाती लागतील ते गाड्या चालवतात.
ते घरी होते का?
नव्हते ते घरी.
हम्म.
ते जर घरी असते त्या लोकांनी मारलं असतं. त्यांच्या हातात काट्या होत्या, मग ह्यांच्या हातात काट्या होत्या म्हणजे हत्यार बंद का नसतील?
ओके.